माझ्या पुण्यातल्या college च्या दोस्ताईचा फोन आला होता, तर त्याचं म्हणणं होतं बा trip ले चला. trip कोणती? तेच टिपिकल थायलंड, बँकॉक, पटाया, मलेशिया, नाही तर मग दुसरं ऑप्शन आहे दुबई, आहे की नाही? अशी टिपिकल trip त्यानं मला सांगितली. तुम्हाला आठवतं काय, तुम्ही शाळेत असताना किंवा मी शाळेत असताना समजा म्हणजे सातवी आठवीत असेन मी, अशीच एक trip मास्टर लोक सांगत की सहल जाणार आहे बा, घरी सांगून द्या की दीडशे रुपये जमा करा या या तारखेलोक आपल्या वर्ग शिक्षकाजवळ. ते trip असे अजिंठा, वेरूळ, औरंगाबाद आणि त्यात अजून एक स्पॉट असे तो म्हणजे दौलताबादचा किल्ला. तर एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल नवीन ठिकाण, ते म्हणजे आपण आलो हे मागे दौलताबादचा किल्ला. कुठं गेला बा, इकडे दाखवतो तुम्हाला. हा दौलताबादचा किल्ला आहे. हा इकडे हे गाडी लावली पार्किंगमध्ये, केली लॉक आणि हे आम्ही एवढे आता सगळे चाललो. आज आहे तारीख सतरा पाच दोन हजार चोवीस आणि आता वाजले सकाळचे साडेनऊ. नऊ वाजतापासून ते चालू होते आणि एवढा किल्ला चढणार आहे. टेम्परेचर सध्या चौतीस आहे सकाळचं. पाहू पुढे काय होते. चलो जाते किल्ले पे. भारतीय नागरिक पंचवीस रुपये, विदेशी नागरिक तीनशे, व्हिडिओ फिल्म कॅमेरा पंचवीस रुपये, पंचवीस रुपये भर के छाती ठोक के शूटिंग करेंगे, टेन्शनच नाही म्हणजे कोणाला विचारायची. कॅमेराचं हे करू राहिलो तर हा फॉर्म भरून राहिले आणि पाचशेची नोट फाटली का? तिकीट काढलं भाऊ आपण, फारम बी भरून घेतला कॅमेराला, म्हणजे टेन्शन नाही. आणि हे असं सुरुवातीला झाडं गिळं लावायला देईना. आणि अठी गाईड बी भेटते. गाईड म्हणजे त्याचं म्हणणं आहे सहा माणसापासून चौदा जणांचा ग्रुप जर असेल तर एकवीसशे सॉरी पंचवीसशे रुपये. मग एक गाईड आला की भाऊ पाहिजे का तुम्हाला कमी करून देऊ, दोन हजार पन्नास रुपये द्या, असं ते म्हणत होते. पण झालं असं की मी ना हे पुस्तक घेतलं. पार्किंगमध्ये एक माणूस आलता, त्या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. त्याला म्हटलं का बा लयच महाग आहे, तर तो गडी म्हणे मग पन्नासले द्या. त्यानं स्वतःहूनच भाव केले. म्हटलं दे, मस्त वाचत वाचत तुम्हालाही माहिती देतो, मी पाहतो. हे एंट्री आहे, इकडून जावं लागते. हा ठीक आहे. हे इकडून घेतली एंट्री. येस, हा जाने का आगे. हा असा टर्न आहे, टर्न आहे असा.
पन्नास मीटर आलो आपण, आपल्याला हे विचारलं डबल पावती घेतली काय, म्हटलं पुढेही अजून विचारतील का? हो लय ठिकाणी विचारतील असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे हातातच ठेवतो आहे की नाही. कोण मागितलं की हे पा, कोण मागितलं हे पा, या तोफ आहे. काय नाही, हे छत्रपती संभाजीनगर शहरापासून पंधरा किलोमीटर दूर आहे भाऊ हा. हा म्हणजे खूपच जवळ आहे समजा. एसट्या गिष्ट्या चालू असतात, आम्ही तर आमच्या गाडीनं आलो है ना. पन्नास रुपये पार्किंगचे बी दिले आणि तिकीट बी फाडलं. हा सेकंड एंट्रन्स आहे या किल्ल्याचा. आणि विशेष गोष्ट अशी आहे, दौलताबाद भारताची काही काळासाठी राजधानी बी होतं. म्हणजे बाराव्या शतकापासून चौदाव्या शतकाला समजा त्या त्या मधल्या पिरियडमध्ये बारा ते चौदाच्या मध्ये हा ना. दोनशे वीस मीटर उंच आहे हा किल्ला. हे बघा, हा म्हणजे बुरुज आहेत. आणि या पुस्तकात लिहिलेलं आहे भाऊ की तसं पाहिलं तर हे आधी जैन धर्माचं मंदिर होतं. म्हणजे इकडे जे भारत मातेचं मंदिर आहे पुढे, तर ते जैन धर्माचं मंदिर होतं असं या पुस्तकात लिहिलेलं आहे. हे इकडे सरस्वती विहीर आहे, सरस्वती बावडी. चलो जाएंगे उधर. सरस्वती विहीर. स्वच्छता मस्त ठेवला भाऊ इकडे. हे बघा, माकडा आहेत. अरे हालत बी नाही बा जराशे, आम्ही आलो तर भ्यानर भाऊ. जाऊ दे. हे बघ, हे अशी विहीर आहे. मोटर बिटर लावायला दोन पाईप आहेत. अशी विहीर पाहिली की काही लोक तर सैराट पिक्चरच आठवते, डबल कधी पाहायला नसते. बापरे, बरेचसे हे वानेर आहे वाडी अंदर. मस्त. हा हा.
कचेरी इमारत, कचहरी भवन, कचेरी बिल्डिंग. कचोरीची आठवण आली, चला तिकडे जाऊ. इकडे एक तळ आहे, पण आपल्याला जाणार आहे तिकडे. कचेरी इकडून जावं लागेल. इकडे बॉटला फेकेले जातात, लोक सुधरत नाहीत काय. हा बा, हे बंद करून ठेवलंय आणि काट्या कुठे टाकेलं आहे, बंद आहे. चला तिकडे जाऊ मेन रोडवर. हा अंदर घुसलतो आपण, मेन रोडवर जाऊ. आलो आपण मेन रोडवर. आता इकडे पुढे या कॅमेरा म्हणजे लेकरापेक्षाही बेकार झालं सायाचं. आता तुम्ही जो तो कचेरीकडे जातानाचा फास्ट फॉरवर्ड मध्ये शॉट पाहिला असेल, तो पाच सेकंदाचा पाहिला. मला ते शूट करायला लागले एक ते सव्वा मिनिटं, तो कॅमेरा कंटिन्यू चालू ठेवावा लागला. तर त्याच्यात बी बापा या गड्याला राग आला कॅमेराले, ओव्हर हीट. म्हणजे आता लेकराचा तर बया बया, मग मला वापिस या लागलं, झाडाखाली बसा लागलं, त्याला हवा घाला लागली. अरे काय माया लेकरं खरं खरं पुढे चालले, तू बी चाल ना बापू रे, जास्त नाटका घाल करता. दुसरं ऑप्शनही नाही, आयफोन असतं तुला विचारली नसतं मी ना, आहे की नाही? नाही तसा चांगला आहे बिचारा. चला जास्त याला राग राग भरला तर आणि घरावर होते ब्लॉग शूट करायचा. चार महिन्याच्या पहिले इकडे हत्ती तलाव आहे, भारत माता मंदिर आहे, ते पाहून घेऊ आपण. ये है हाती तलाव. आणि इकडेच मला वाटते हे भारत मातेचं मंदिर आहे.
एक चांगली गोष्ट आहे की नीट अँड क्लीन मंदिर आहे, एकदम स्वच्छता. हे दादांना विचारलं का हो हे जे खांबे दिसून राहिले, आता मागचा शॉटही तुम्ही पाहिला असेल, किती आहे, तर त्याचं म्हणणं आहे की बा एकशे बावन्न खांबे आहेत हे असे भारत माता मंदिराचे. आणि हे पटांगण आहे समोरचं, स्वच्छ आहे बिलकुल, मस्त. धन्यवाद दादा. एक्झिट समोर तो डोंगर, क्या बात है. एक लक्षात आलं माझ्या, घाई नाही करायला पुरत, काही पायाचं असेल ना तर घाई अजिबात नाही, आरामशीर. जसं माई माय म्हणे जेवताना घाई नाही, एक घास बत्तीस वेळा चावायचा, तसं काही पायाला आलं की इत्मिनान से बिलकुल शांततेत होऊ द्यायचं. हे आहे माया मागे भाऊ आता चांद मिनार, जसं दिल्लीचं कुतुब मिनार आहे त्याच्यानंतर याचं नाव घेतलं जात होतं. आणि याची हाईट आहे म्हणजे अठून लहान दिसून राहिली तुम्हाला, सत्तर मीटर आहे, म्हणजे जवळजवळ किल्ल्या एवढीच हाईट आहे. आणि त्याच्या आंध्रे पायऱ्या बी आहे. आता हे पुस्तक मी वाचलं तर प्रशस्त असं एका लांब रुंद ओट्यावर सत्तर मीटर उंच हा चांद मिनार तयार करण्यात आला आहे. चौदाशे पस्तीस अल्लाउद्दीन बहमनी दुसरा आपल्या विजयाचे प्रतीक म्हणून तयार केले होते. अल्लाउद्दीन बहमनीनं, अल्लाउद्दीन खिलजी माहित आहे मला. याची उंची किल्ल्यापेक्षा काही जास्त नाही. आज किल्ल्याच्या उंचीपेक्षा मिनार तिसऱ्या भागापर्यंतच आहे. हे याची माहिती आहे, कोणाला लागली स्क्रीनशॉट काढा आणि वाचून घ्या.
हे चारमिनारच्या इकडे पुढे आम खास म्हणून आहे. अजून थोडीशी माहिती दिली तुम्हाला, पुढे जाऊन सांगतो. या चारमिनारच्या आजीचं म्हणणं आहे, लोक इकडे येतात ना आत्महत्या करतात, घेणं देणं, म्हणून इकडून इथपर्यंत वर जाता येत होतं पहिले, ते बंद करून टाकलं. लोक काही ऐकत नाही आजी. चला आमखास जमकट घेऊ आपण. त्या आजीला विचारलं मी ना, ते हे जे आमखास आहे इथं आम लोकांची मीटिंग होत आहे, जनरल पब्लिक, असं त्या आजीचं म्हणणं आहे बा. ये है आम खास. हा तर बंद करेल आहे सध्या, दरवाजे बंद आहे त्याचे, पण मस्त आहे. इकडे मूर्ती आहेत, त्याचं एक राऊंड घेऊन टाकू. इकडे हेमाडपंथी मंदिर आहे. हे नक्षीदार खांब आहे मस्त. मंदिरात असंच काही असं देवगिव नाही आहे. इकडे चार मिनार, ये वो मंदिर. चला नेक्स्ट. आणि भाऊ हे जे आहे काळा कोट, म्हणजे तीन एंट्री पॉइंट आहे समजा, त्यातलं हा एक आहे. हे असून एक चौथं गेट आलं त्या काळा कोट पासून. हा, आणि असं झिगझॅग झिगझॅग आहे, म्हणजे शत्रूले त्या जमान्यात समजलं नाही पाहिजे म्हणून. आणि हा चीनी महल, हा त्याचा माहिती.
हे मेंढा तोफ असा बुरुज आहे. जाऊन पाहू बुरुजावर कसं वाटते. ये बुरुज पे चढते है आपण. हा, हे तोफ आहे भाऊ, किती जाडी जट अशी नाही, भारी बद्दल अशी भाऊ. इकडे चार मिनार दिसते आणि हा हा नजारा आणि हा असा तो ब्रिज. हे शेवाळलेलं पाणी आहे भाऊ, पुरा शेवाळ आहे. आम्ही मी शाळेत असताना आलतो की नाही, तर आमच्या गुरुजींनी सांगितलं होतं की बा हे ह्याच्यात मगरी बिगरी होत्या डेंजर डेंजर, आणि हा ब्रिज बंद करून टाकत, म्हणजे इकडे किल्ल्यात यायचं कामच नाही. पण हॉटलोक यायला किती गेट मी दाखवले मागे तुम्हाला, त्याचाही प्रॉब्लेम आहे की नाही. हा असा किल्ला आहे, अभेद्य अजिंक्य असं अशी ना त्या काळात. आमच्या मॅडम थांबेलच माही वाट पाहत. अंधेरी मार्ग आहे, मुंबईत आलो काय, अंधेरा मार्ग, डार्क पॅसेज. हा इकडे असा डार्क पॅसेज. हे टर्न बी नाही मस्त, म्हणजे जे राहतात त्याला समजत असेल की कसं नेमकं जावं लागते, शत्रूला तर तसंही समजत नसेल. हा अंधेरी मार्ग, हा अंधार आहे. आपला कॅमेरा चांगला आहे, हीट होते पण दाखवते, म्हणजे लाईट लागल्या ते ना. अंधेरी हा किल्ल्यावर जाण्यासाठी एकमात्र मार्ग आहे. युद्धकाळात हा मार्ग शत्रूंपासून वाचण्याकरिता उत्तम मार्ग होता. बर, खरी गोष्ट आहे. आणि त्याच मार्गाच्या खाली आपल्याला जाणं इकडून वर समजा, पण याच्याच खाली हे काहीतरी आहे, बघूया की आहे.
बाहेर जाणार का?
हे मंदिर टाईप आहे पण लिहिलेलं नाही काय. असे खांब आहेत, इकडून एक खांब आहे. चला आत जाऊन पाहू अजून. भाऊ टेम्परेचर बाहेरच्या पेक्षा सात आठ डिग्री या अंदर टेम्परेचर कमी असेल. मस्त ते टेम्परेचर बाई कॅमेरा हिट होऊन आला. वरची साईड जाळी लागेला. काय आहे तिकडे? अच्छा, तिला विचारलं काय आहे तर ते म्हणते अंधार आहे. त्या अंधेरी मार्गातून आपण इकडे आता उजेडाच्या मार्गाने जो पायऱ्या आहेत.
हे धाबा आहे समजा, ते अंधेरी मार्ग होता की त्याच्या वरचं. आणि डबल इकडे अंधारातच चाललो आपण. आठवीत असताना आलो तुम्ही, आता आठवतही नाही. हा हा तोच हॉल आहे ज्याच्यात आपण होतो. इकडे माझ्या बाय कोंबडी की अंधार आहे, म्हणजे एवढं फिरून डबल तटी झालं. चाल आता म्हणजे याले अंधेरी मार्ग न ठेवता भूल भुलैया मार्ग असं नाव ठेवायला पाहिजे भाऊ. आणि तुमच्या संग जर लहान लेकरं असतील त्याला सांभाळून आणा, हात नका सोडू, हरपलं तर काही घरावरच गोटे नुसतं हरपल तो. कोणाला सांगू नका, फक्त हसतील नाहीत लोक. असं वर चढाई आहे आता. मी एका माणसाला विचारलं, मग तो म्हणे इकडे जा. मोठा पडाव पार केला, अजून बाकी आहे. दमलो थोडंसं थांबतो, कॅमेरा शांत होईन मी, नंतर पुढे जाऊ. जरासं वर आलं भाऊ की इकडे डाव्या हाताला लागते का गणेश मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर. हे आहे गणपती बाप्पा. हवा त्या तटून खालून वर चढलो. साडेसातशे पायऱ्या आहे म्हणतात, दोनशे वीस मीटर उच्च. तरी अजून आपण टॉपवर नाही आहे, दाबून थकलो ना रे बा. आणि हे टॉप अजून एवढं बाकी आहे. चला तिकडे जाऊ.
तर ते लिहिलं बारादरी, म्हणजे बारादरी आहे. काही मूर्ख लोकांनी याच्यावर काही माहिती लिहून ठेवला आहे, नाव बिव. हे लिहिलेलं बारा दरी असं बोर्ड. ते काही नाही कोरत नका जाऊ बे, आपण संवर्धन करायला पाहिजे याचं. हा असा चिंकुला दरवाजा आहे, म्हणजे बाकीच्या याच्या दरवाजाच्या मानानं हा चिंकुलाच म्हणा लागेल. बाकीचे जेवढे दरवाजे आहेत. टेम्परेचर कमी, मग आवाज असा घोगरा येऊ राहिला भाऊ, थकलोच ना तेवढा. हे बाय, हे कोरलं नाव स्वतःचे, दिल बिल काढलं, असं करायला नाही पाहिजे. मी लहान होतो तरी करत नव्हतो असं. आणि हे आली बारादरी. बारादरीविषयी माहिती आहे आणि शेवटच्या पॅरेग्राफमध्ये लिहिलं आहे, ही इमारत मुघल बादशाह शहाजहान आणि त्याचा मुलगा आलमगीर औरंगजेब याचे ग्रीष्मकालीन आवडते निवास मानले जात असे. याचे निर्माण शहाजहानच्या हुकुमावरून हिजरी संवत दहा हजार दहा म्हणजे सोळाशे छत्तीस इसवी सन मध्ये केले गेले आहे. आता यासाठी वाचलं मी ना, तर हे बारादरी म्हणतात याले, म्हणजे काय पांढरा महाल आहे आणि बारा कमानींमुळे बारादरी नाव पडलं याचं. बेसॉल्ट दगड आणि चुन्यापासून बनविला आणि हे दगड एकावर एक रचले आणि ते स्ट्रक्चर तसं राहायला पाहिजे, बांधकाम होत होत लोक तर लाकडाचा वापर केला असं लिहिलेलं आहे भाऊ. ते दमलेल्या बापाची कहाणी तर हे दमलेल्या आईची कहाणी. आमची कहाणी कुठं गेली? हे साळभाऊ आहेत दमलेले बापले का. हे आमची कहाणी इथं आहे. हे लेकरायचे मामा, ओ मामा उठा. हे काय म्हणतात साल्याच्या बायकोले, हे सांगा बा कमेंटमध्ये. हे अजून काही कोळं सुटलं नाही. हे आमच्या लेकराच्या मामाची पोरगी आणि हा नजारा.
बारादरी आहे की नाही, याच्या इकडूनही असं वर जावं लागते. वरही अजून काहीतरी आहे, जाऊन पाहू आपण. चलो. बारादरीला चांगला घंटाभर आराम केला, पाय दुखत बेटा दाबून आराम केला म्हणजे कराच लागला तो. हे काहीतरी इकडचा ॲक्सेस बंद केला आहे, बारादरीच्या वरचा आहे, पण हे बंद करून टाकलं. काळा पहाड तोफ तोफ आहे. हे दुर्गा तोफीविषयी माहिती अटी लिहिलेलं आहे. आपण जाऊ वर, दुर्गा तोफ पाहू. म्हणजे दोन किलोमीटर पासून साडेतीन किलोमीटर लोक मारा करत जाय भाऊ दे. आणि हे किल्ल्याच्या अक्षित वर सगळ्यात वर ठेवलेलं आहे, म्हणजे सिक्युरिटी. हे दुर्गा तोफ, हे दुर्गा तोफ, हा नजारा. तर भाऊ हा होता दौलताबादचा किल्ला. याचं नाव देवगिरीचा किल्ला असंही आहे. हा ब्लॉग थोडा लंबा झाला असेल, कारण याच्यात लय काही माही स्पॉट होते. ते भारत मातेचं मंदिर, गणपतीचं मंदिर, तो मिनार, हा खास बाग, तिथं खास लोकांची मीटिंग चाले, असं लय काही होतं. एवढं दाखवणं आहे तर एवढं लंबा होईनच. पण तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चॅनलचं नाव लक्षात ठेवा, varhadi vishal, कारण अवघे विश्वची माझे घर.